पांडुरंगाचे अभंग. अनिक दुसरे मज नाही कोणी, अनिक दुसरे मज नाही आता, अनिक दुसरे मज नाही आता, नेमिल्या चित्ता पासोनिया, नेमिल्या चित्ता पासोनिया. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृत सपनी पांडुरंग, जागृत सपनी पांडुरंग. पडले वळण इंद्रिया सकळा, पडले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही दुजा, भाव तो निराळा नाही दुजा. तुका म्हणे नेत्री झाले ओळखा साजरे, तुका म्हणे नेत्री झाली ओळख साजरे, हे ध्यान इठेवरी, हे ध्यान इठेवरी विटेवरी. अनिक दुजरे नाही आता, अनिक दुसरे मज नाही आता, नेमिल्या चित्ता पासोनिया, नेमिल्या चित्ता पासोनिया. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृत स्वपनी पांडुरंग, जागृत स्वपनी पांडुरंग. नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, आला जवळी ग्रासावया. काळाची हे उडी पडेल बा जेव्हा, काळाची हे उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप. सोडविना राजा देशीचा चौधरी, सोडविना राजा देशीचा चौधरी, अनिक सोयरी भली भली, अनिक सोयरे भली भली. तुका म्हणे तुला सोडवेना कोणी, तुका म्हणे तुला सोडवेना कोणी एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया. नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी. काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया. अभंग तिसरा. आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत. सखा भगवंत वाचा त्याची, सखा भगवंत वाचा त्याची. साळुंकी मंजुळा बोलतसे वाणी, साळुंकी मंजुळा बोलतसे वाणी. शिकविता धनी वेगळाची, शिकविता धनी वेगळाची. काय म्या पामरे बोलावी उत्तरे, काय म्या पामरे बोलावी उत्तरे. परित्या विश्वंभरे बोलविले, परित्या विश्वंभरे बोलविले. तुका म्हणे त्याची कोण जाणे कळा, तुका म्हणे त्याची कोण जाणे कळा. वागवी पांगुळा पायाविना, वागवी पांगुळा पायाविना. आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत. सखा भगवंत वाचा त्याची, सखा भगवंत वाचा त्याची. अभंग चौथा. अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन. आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक. जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा. भेटीन माहेरा आपुलिया, भेटीन माहेरा आपुलिया. सर्व सुकृताचे फळ मी लाईन, सर्व सुकृताचे फळ मी लाईन. क्षम मी देईन पांडुरंगा, क्षम मी देईन पांडुरंगी. बाप रुक्मादेवीवरी विठ्ठलाची भेटी, बाप रुक्मादेवीवरी विठ्ठलाची भेटी. आपुलिये सेवेसाठी घेऊन राहे, आपुलिया सेवेसाठी घेऊन राहे. सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला, सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला. सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला. नाम आठविता रूपे प्रगट पै झाला. नाम आठविता रूपे प्रगट पै झाला. गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना. गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना. अनुन विसंबे हरी जगत्र जीवना. अनुन विसंबे हरी जगत्र जीवना. सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला. सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला. नाम आठविता रूपे प्रगट पै झाला. नाम आठविता रूपे प्रगट पै झाला. तनु मनु शरण विनटलो तुझ्या पायी. तनु मनु शरण विनटलो तुझ्या पायी. बाप रुक्मादेवी वरा वाचुनी आणू नेने काही. बाप रुक्मादेवी वरा वाचुनी आणू नेने न काही. सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला. सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला. नाम प्रगट नाम आठविता रूपे प्रगट पै झाला. नाम आठविता रूपे प्रगट पै झाला. नाम आठवित गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना. गोपाळा रे तुझे ध्यान लागो मना. अनुनय संबे हरी जगत्र जीवना. हरी नाही संबे जगत्र जीवना. तनु मनु शरण विनटलो तुझे पायी. तनु मनु शरण विनटलो तुझे पायी. बाप रुक्मादेवरी अनु नेने काही. बाप रुक्मादेवरी अनु नेने काही. चला पंढरीशी जाऊ रुक्मादेवरा पाहू. चला पंढरीशी जाऊ बाप रुक्मादेवरा पाहू. डोळे निवतील कान मनात ते समाधान. डोळे निवतील कान मनात ते समाधान. संता म्हणता होतील भेटी. संता म्हणता होतील भेटी. आनंदे नाच वाळवंटी. आनंदे नाच वाळवंटी. चला पंढरीशी जाऊ रुक्मादेवरा पाहू. चला पंढरीशी जाऊ बाप रुक्मादेवरी पाहू. ते तीर्थाचे माहेर ते तीर्थाचे माहेर सर्व सुखाचे भंडार. ते तीर्थाचे माहेर सर्व सुखाचे भंडार. जन्म नाही रे अनेक तुका म्हणे माझी भाक. जन्म नाही रे अनेक तुका म्हणे माझी भाक. चला पंढरीशी जाऊ रुक्मादेवरा पाहू. चला पंढरीशी जाऊ बाप रुक्मादेवरा पाहू. डोळे निवतील कान मनात येते समाधान. डोळे निवतील कान मनात येते समाधान. संता म्हणता होतील भेटी आनंदे नाच वाळवंटी. संता म्हणता होतील भेटी आनंदे नाच वाळवंटी. ते तीर्थाचे माहेर सर्व सुखाचे भंडार. ते तीर्थाचे माहेर सर्व सुखाचे भंडार. जन्म नाही रे अनेका तुका म्हणे माझी भाक. जन्म नाही रे अनेका तुका म्हणे माझी भाक. चला पंढरीशी जाऊ रुक्मादेवरा पाहू. चला पंढरीशी जाऊ बाप रुक्मादेवरी पाहू. विठ्ठल भगवान की जय.